सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने तहसील कार्यालयात अर्ज छाननी वेळी कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यांनी भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्या अर्जावर आक्षेप घेतला नलावडे यांना एका गुन्ह्यामध्ये शिक्षा झाली असल्यामुळे ते निवडणूक लढविण्यास अपात्र असल्याचे पारकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्या निदर्शनास आणले आज तुम्ही छान्य होते नलावडे यांच्या उमेदवाराला हरकत नाही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दोन उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत दोघांनाही त्या ठिकाणी कमळ चिन्ह हे त्या ठिकाणी देण्यात आले म्हणजे अद्याप भारतीय जनता पार्टीची उमेदवारी कोणाला दिली गेलेली आहे हे स्पष्ट त्या ठिकाणी झालेलं नाही दुसरं गंभीर बाब अशी आहे मी जो आक्षेप घेतला तो आक्षेप असा आहे की जे समीर नरवडे हे जे उमेदवार आहेत यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर म्हणजे खून करण्याचा प्रयत्न ह्या गुन्ह्याच्यावर जवळजवळ सात वर्षाचा कठोर कारावास अशा प्रकारची शिक्षा झालेली आहे पंधरा हजार रुपयाचा दंड देना झालेला आहे दुसरं भारत भारतीय जे कलम आहे एकशे त्रेचाळीस गुन्ह्यासंदर्भात तीन महिन्याचा कठोर कारावास आणि एक हजार रुपये दंड झालेला आहे कलम एकशे सत्तेचाळीसच्या अंतर्गत शिक्षा झाली असून एक, एक वर्षाचा कठोर कारावास आणि पाच हजार रुपयाचा दंड झालेला आहे कलम तीनशे बत्तीस चारशे सत्तावीस एकशे एकोणपन्नास एक, एक, एक वर्ष कठोर कारावास झालेला आहे आणि तीन हजार रुपयाचा दंड झालेला आहे कलम तीनशे सदतीस कलम एकशे एकोणपन्नास या अंतर्गत तीन महिन्याचा साधा कारावास झालेला आहे आणि पाचशे रुपयाचा दंड झालेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा जो या नगरपंचायतीचा उमेदवार आहे हा गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे आणि त्यामुळेच मी त्या ठिकाणी हरकत आणि आक्षेप त्या उमेदवारावर त्या ठिकाणी घेतलेला आहे याबाबत जर आम्ही हरकत घेतली त्याबाबत त्याच्यावर त्या चर्चा झाली पण त्याही पलीकडे जाऊन जर अशा प्रकारचा उमेदवार जर शहराला दिला जात असेल तर याबाबतसुद्धा कोर्टामध्ये जाऊन याबाबतची दाद ही रितसर त्या ठिकाणी मागितली जाईल आणि तो सुद्धा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी आहे म्हणून मी या निमित्तानं कणकोलीवासियांना एवढंच सांगतो की आपण सुज्ञ मतदारात कोणाला त्या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे याचा गांभीर्यानं विचार करा आणि योग्य माणसाच्या हातामध्ये त्या ठिकाणी कणकोलीचं पद द्या हेच सांगण्यासाठी तुमच्यासमोर मी त्या ठिकाणी आलेलो आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे पण हे सत्य आहे मी जे सांगतो ते सत्य तर कोर्टामध्ये आहे याबाबत जो निर्णय कोणी दिला असेल त्याच्या विरोधामध्ये आम्ही जाऊन दाद त्या ठिकाणी मांडणार आहोत फक्त उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचा कसा आहे हे सांगण्याच्याकरता आपल्याशी मी चर्चा केली आहे माझं तेच म्हणणं आहे ही शिक्षा तर झाली होती गुन्हा तर ठरला होता गुन्हा तर झालेला आहे या कलमानुसार शिक्षा झालेली आहे स्थगिती मिळाली असेल पण प्रवृत्ती समजते ना याच्यामधनं ही प्रवृत्ती महत्वाची आहे आणि म्हणून शहरवासियांनी जागरूक राहावं आपण कोणाला निवडून देतो याचा विचार शहरवासियांनी करावा समुद्र किनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुरात निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवघड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत